लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचा मारुती चौकात जल्लोष. आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर भव्य शपथविधी सोहळ्याचा जल्लोष मारुती चौकात भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. या आनंदप्रित्यर्थ फटाक्याची आतषबाजी करून साखर व पेढे वाटण्यात आले. यावेळी सतीश पवार, विलास शिंदे, चंदू सूर्यवंशी, कैलास स्वामी, शुभम चव्हाण, बाळासाहेब कोळी, सतीश जाधव, रामचंद्र देशपांडे, उमेश पाटील, वैभव शिंदे, प्रथमेश मुळे, सर्जेराव अमर चित्रे, प्रशांत चिपळूणकर, सोहम रिसवडे, अमृत सूर्यवंशी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अब की बार वंदे वंदे।
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.